नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजचे महाराष्ट्रातील काही प्रमुख बाजार समितीतले सोयाबीन बाजार भाव. तर आज कुठल्या बाजार समितीमध्ये मिळतोय सोयाबीन पिकाला चांगला बाजारभाव? परंतु त्यापूर्वी आपण जर आमच्या व्हिडिओवरती नवीन असाल तर Maratha tiger news चॅनलला सबस्क्राईब करा आणि जाणून घ्या रोजचे ताजे बाजारभाव.
तर शेतकरी मित्रांनो, आजची पहिली बाजार समिती आहे जळगाव. वाण आहे, आवक आहे तेरा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पंच्याहत्तर आणि जास्तीचा दर हे चार हजार पाचशे पंच्याहत्तर. छत्रपती संभाजीनगर, आवक सहा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे पन्नास, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंच्याहत्तर आणि जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती माजलगाव आणि सोयाबीनची आवक आहे चारशे त्र्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे एकसष्ट, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे त्र्याऐंशी रुपये आणि जास्तीचा दर चार हजार सहाशे सत्तावन्न रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती रिसोड, आवक तेराशे वीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये आणि जास्तीचा दर चार हजार सहाशे चाळीस रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर लोहा, आवक सत्तर क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सातशे अकरा रुपये आणि जास्तीचा दर चार हजार सातशे एकतीस रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर तुळजापूर, आवक एकशे पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास रुपये आणि जास्तीचा दरही चार हजार सहाशे पन्नास रुपये. धुळे, तुरी सोयाबीनचा वाण आहे हायब्रिड, आवक अठ्ठावीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पंचेचाळीस, सर्वसाधारण दर चार हजार एकशे ऐंशी रुपये. अमरावती लोकल, आवक सातशे सात हजार दोनशे एक्क्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये आणि जास्तीचा दर चार हजार सहाशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. नागपूर लोकल, आवक आठशे चौऱ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये आणि जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर हिंगोली लोकल, आवक आठशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये आणि जास्तीचा दर चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर कोपरगाव लोकल, आवक एकशे एक्कावन्न क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे एक रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे एक्केचाळीस रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे सत्याहत्तर रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. लासलगाव निफाड, वाण पांढरा, आवक तीनशे तीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, सर्वसाधारण दर चार हजार सातशे तीस आणि जास्तीत जास्त दर चार हजार सातशे एकाहत्तर रुपये प्रति क्विंटल. ज <clears throat> Jalkot, तुरीचा वाण पांढरा, सॉरी सोयाबीनचा वाण पांढरा, आवक पाचशे बारा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सातशे एक रुपये. लातूर तुरीचा वाण पांढरा, आवक एक हजार तीनशे एकाहत्तर क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे साठ क्विंटल, कमीत कमी दर सर्वसाधारण दर चार हजार सातशे पन्नास आणि जास्तीचा दर चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती अकोला तूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक चार हजार आठशे पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे आणि जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे सत्तर रुपये. मालेगाव वाण पिवळा, आवक बेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास आणि जास्तीचा दर चार हजार सहाशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. आर्वी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एक हजार पासष्ट क्विंटल एकशे पासष्ट क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पन्नास, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास आणि जास्तीचा दर चार हजार पाचशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एक हजार नऊशे छप्पन्न क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार आठशे, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे आणि जास्तीचा दर चार हजार सातशे पासष्ट रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोन हजार चारशे क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये आणि जास्तीचा दर चार हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. वाशिम अनसिंग सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सहाशे क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे पन्नास, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास आणि जास्तीचा दर चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. उमरेड तु सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एक हजार पाचशे नव्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये आणि जास्तीचा दर चार हजार सहाशे पन्नास रुपये. भोकरदन सोयाबीनचा वाण पिवळा, आवक बावीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सातशे पन्नास रुपये आणि ज्या भोकर तुरीचा वाण सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकोणसाठ क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे अकरा रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे त्रेसष्ट रुपये आणि जास्तीचा दर चार हजार पाचशे पंधरा रुपये प्रति क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे चौतीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे पन्नास, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पंचवीस रुपये आणि जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक बाराशे क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे चाळीस, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पासष्ट आणि जास्तीचा दर चार हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये. मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एक हजार चारशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पाच रुपये, सर्वसाधारण जास्तीत. गेवराई सोयाबीनचा वाण पिवळा, आवक शे सव्वीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये, जास्तीचा दर चार हजार पाचशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल. परतूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक चोवीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये, जास्तीचा दर चार हजार सातशे दहा रुपये.
यानंतर बाजार समिती तेल्हारा, सोयाबीनचं वाण पिवळा, आवक तीनशे क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे चाळीस रुपये, जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये. वरोरा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे त्र्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये. वरोरा शेगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकोणपन्नास क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये, जास्तीचा. वरोरा खांबाडा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे अडतीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे आणि जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. गंगापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तेरा क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार सातशे, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे चाळीस आणि जास्तीचा दर चार हजार पाचशे एकतीस रुपये. औराद शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे बत्तीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे एक्कावन्न, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे शहात्तर आणि जास्तीचा दर चार हजार सातशे एक रुपये. मुरुम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सत्तर क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे शहात्तर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे एकवीस रुपये आणि जास्तीचा दर चार हजार पाचशे पासष्ट रुपये. सेनगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे त्रेसष्ट क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे तीस पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे आणि जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे ताजे सोयाबीन बाजारभाव. व्हिडिओ जर आपल्याला चांगला वाटला असेल तर कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि Maratha tiger news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.